नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत विधानसभा मतदारसंघातील अडचणीबाबत विधिमंडळाच्या पायरीवर विविध मागण्यांचे फलक घेऊन उभे राहत शासनाचे लक्ष वेधताना आमदार माननीय विक्रमसिंह दादा सावंत. कर्नाटककडे महाराष्ट्र सरकारचे आठ टीएमसी शिल्लक असलेले पाणी जत तालुक्यास देण्यात यावे. दुष्काळी जत तालुक्याच्या मूळ म्हैसाळ योजनेस एकशे पन्नास कोटी त्वरित मिळावेत. दुष्काळी जत तालुक्यात नव्याने मंजुरी देण्यात आलेल्या विस्तारित म्हैसाळ योजनेस त्वरित निधी उपलब्ध करून द्यावा. जत शहरासाठी पिण्याच्या पाण्याच्या योजनेसह त्वरित मंजुरी मिळावी. जोपर्यंत विस्तारित म्हैसाळ योजना पूर्ण होत नाही तोपर्यंत कर्नाटक सरकारच्या तुबची बबलेश्वर योजनेतून जत पूर्व भागास पाणी द्यावे. पूर परिस्थितीत वाहून जाणारे पाणी म्हैसाळ योजनेद्वारे जत तालुक्यातील तलाव भरून देण्यास मिळावे. जत विधानसभा मतदारसंघ आमदार विक्रमसिंह बाळासाहेब सावंत, दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा आमदार मतदारसंघ.
विस्तारित म्हैसाळ योजना, विस्तारित म्हैसाळ योजना, जत शहराची पिण्याच्या पाण्याची योजना मंजूर. जत शहराची पिण्याच्या पाण्याची योजना, जतला पाणी, जतला पाणी. विस्तारित म्हैसाळ योजना लवकर पूर्ण. विस्तारित म्हैसाळ योजना पूर्ण.
जतला पाणी मिळालंच पाहिजे. जतला पाणी मिळालंच पाहिजे. जतला पाणी मिळालंच पाहिजे. जतला पाणी मिळालंच पाहिजे.
जत तालुक्याला पाणी, जत तालुक्याला पाणी, विस्तारित म्हैसाळ योजना, विस्तारित म्हैसाळ योजना
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.